नमस्कार शेतकरी बंधूंना, आज आपण बल्लारपूर येथे, तालुका SAMUDRAPUR, जिल्हा WARDHA येथे आपण भाजीपाला उत्पादक महिला शेतकरी सौ विमलताई विश्वास मानकर यांच्या शेतावर आलो आहे आणि यांनी या खरीपमध्ये भाजीपाला पिकाची लागवड केली आहे. तर त्या त्या पिकाबद्दल माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, माझे नाव विमल विश्वास मानकर, राहणार बल्लारपूर, तहसील SAMUDRAPUR, जिल्हा WARDHA. ही भाजीपाला पिकाची अर्धा एकरची लागवड केलेली आहे. वाल पीक आहे, 2च तास आहे. याच्यामध्ये मिरची आहे, हळद आहे, अद्रक आहे, लाल भाजी आहे. हे खरीपमध्ये लागवड केलेली आहे. याच्यामध्ये कमी जास्त 50 ते 60 हजाराचं उत्पन्न समजा मिळते. या वालाचं घरचंच बियाणं आहे. 7 फुटाचं अंतर आहे आणि ताराने बांधलेले आहे यांना सुत्रींनी. याच्यामध्ये जीवामृतचा, चिकट सापळ्याचा, दशपर्णी, निंबोळी अर्क याचा वापर केलेला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी नैसर्गिक शेती मिशनमध्ये आम्ही सहभाग नोंदवलेला आहे. सोबतच हळद पीक लागवड केलेली आहे आणि त्याचसोबत अद्रकसुद्धा आम्ही घेतलेला आहे, वापर केलेला आहे. राखोडचा त्याचा पण वापर केलेला आहे.
अद्रकाची लागवड तुम्ही कशी केली आहे?
अद्रकाची लागवड बेडवरती केलेली आहे.
आणि हळदीची?
हळदीची पण बेडवरतीच आहे.
आणि तो बेड किती फुटाचा आहे?
हा बेड आहे 5 फुटाचा.
अच्छा, आणि अद्रकाचा पण तेवढाच?
अद्रकाचा पण 5 फुटाचा आहे.
अच्छा.
भेंडी मेमध्येच लावली होती. 4 ते 5 महिने जवळपास झाले. अजूनही थोडेफार सुरूच आहे. 40 किलो 50 किलो निघतच आहे. याच्यामध्ये पण जीवामृतचा, बेलपोट्याचा वापर केलेला आहे आणि चिकट सापळे पक्षथंब्याचा पण याच्यामध्ये वापर केला होता. फवारणी अर्क आहे, पूर्ण याची फवारणी केल्या जाते. 10 झाडांचा पाला, लसण, अद्रक, मिरची आणि शेण आणि 10 झाडांचा पाला याच्यापासून सडवा टाकलेला आहे, गोमूत्र टाकलेला आहे, शेण टाकलेलं आहे. याचा पूर्ण पिकासाठी फवारणीसाठी वापर केला जातो. हे बेलांच्या फळापासून बेल पोटॅश बनवलं आहे. याच्यामध्ये गोमूत्र, बेसन पीठ आणि बेलफळं आणि पाणी, गोमूत्र टाकून हे सडवा टाकलेला आहे. 60 दिवस कमी जास्त झाले याला पोटॅश म्हणून याचा वापर केला जातो.
याची प्रक्रिया कशी आहे? याची म्हणजे करण्याची पद्धत कशी आहे?
करण्याची पद्धत काही नाही. 10-15 किलो बेला, 5 लिटर गोमूत्र, 200 लिटर पाणी आणि शेण थोडंफार.
हां, शेण किती घेता? 1 ते 2 किलो?
4 किलो समजा.
हां.
200 लिटर पाणी.
आणि किती दिवसामध्ये तयार होते हे?
हे 2 महिन्यामध्ये तयार होऊन जाते आणि हे ड्रिंचिंग किंवा मग फवारणी पण करता येते. गांडूळ खत आहे, याच्या 2 बॅचेस काढते आणि सर्व पिकाला देते, भाजीपाला पिकाला समजा.
हे वर्षाकाठी तुमचं किती क्विंटल होत असेल?
8 क्विंटल समजा.
मित्र आणि गूळ, झाडाखालची माती याचं मिश्रण 7 ते 8 दिवस ठेवून ते झाडाला ड्रिंचिंग किंवा मग वाहत्या पाण्याबरोबर देते. त्यामुळे जीवाणूंची संख्या वाढते आणि जमिनीची सुपीकता पण वाढते.
तुमची या रासायनिकच्या तुलनेमध्ये तुमची या खर्चामध्ये जे आपण म्हणतो हे किती बचत होते?
वर्षाकाठी 40 ते 50 हजाराची बचत होते समजा या ॲक्टिव्हिटीपासून. दशपर्णी निमोनी अर्क, जीवामृत, बेल पोटॅश, गांडूळ खत, कंपोस्ट खत, निंबोळी अर्क याच्यापासून कमी जास्त 50 हजाराचं आमचं उत्पन्नामध्ये वाढ होते समजा. शेतीसोबतच भाजीपाल्यासोबतच कुक्कुटपालन हा व्यवसाय घेतलेला आहे. याच्यामध्ये 200-300ची बॅच आहे. गावराणीची आहे 10 10 कोंबडी आणि सोनाली कावीची आहे 200ची बॅच. शेतीला जोड व्यवसाय म्हणून भाजीपाल्यासोबतच कुक्कुटपालन पण आम्ही करतो. त्याच्यात आता
विमलताई, तुम्ही या कुक्कुटपालनच्या वर्षाला किती बॅचेस घेता?
3 बॅचेस निघते, 300-300चे किंवा मग 200-200चे समजा 50% राहते.
आणि मार्केट कसं काय?
मार्केट चिल्लरमध्येच. शेतीला सोबती एक आमच्याकडे गाय पण आहे. दूध व्यवसाय, त्या 15 लिटर दूध निघते समजा, त्याला सोबती पुन्हा दूध व्यवसाय पण करते.
विमलताई, आता तुम्ही भाजीपाला आणि पूरक व्यवसाय दुग्धपालन आणि कुक्कुटपालन घेता, तर तुमचं वर्षाचा वार्षिक उत्पादन किती आणि खर्च किती आणि तुमच्या याच्यात नफा किती उरतो, तेवढं थोडं माहिती द्याल तर बरं होते.
समजा गाय, भाजीपाला आणि कुक्कुट व्यवसाय याच्यामध्ये तिन्ही मिळून 3,20,000च्या गाठीत उत्पादन आहे. त्याच्यामध्ये खर्च 1,20,000 रुपये खर्च जाता, 2 लाखमध्ये प्रॉफिटमध्ये राहते.
विश्वास भाऊ, तुम्हाला काही सांगायचं आहे का या पूरक व्यवसायाविषयी, की शेतकऱ्यांना काही म्हणजे शेतीला भाजीपाल्यासोबतच तुम्ही दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन तुम्ही करता, तर शेतकऱ्यांनी करावं काय कसं याच्यात?
नाही, शेतकऱ्यांनी तर वास्तविक जोडधंदा करायला पाहिजे.
हां.
कारण कसं आहे, नुसत्या शेतीच्या भरोशावर आपली काही उदरनिर्वाह होऊ शकते, उन्नती काही होत नाही, हे पक्का आहे. म्हणून त्याच्याकरिता किंवा गाई म्हणा, शेळ्या म्हणा, कुक्कुटपालन म्हणा, जसं मी केलं, कुक्कुटपालन आहे आपलं मोजकंच, गाय आहे, त्याच्यापासून आपल्याला बेनिफिट बराचसा भेटू शकते.
हां. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनीसुद्धा या पूरक व्यवसायाकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हा हा हा.
आणि आपण वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.